कोण तू? काय झालं?
म्हातारी मेली हो.
कुणाची म्हातारी? तुझी?
माझी पण नाही, तुमची पण नाही हो.
मग शंक कशाला करतो?
तिच्या मर्तिकेसाठी. अहो, पैसे गोळा केल्याशिवाय तिचं मर्तिक कसं निघणार? म्हणूनच वर्गणी गोळा करतोय. 25 रुपये काढा.
कुणाची म्हातारी, कुणाचा मार्तिक, एक पैसा मिळणार नाही. चल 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 चल.
अहो मालक, मेलेल्याचं मर्तिक न्यावंच लागतं. उद्या तुमचं सुद्धा न्यावं लागेल.
हलकट, माझं मर्तिक काढतो. आधी बाहेर हॉटेलच्या.
हॉटेल चालवायचंय की बंद करायचंय? उगीच बोंबाबोंब करू नका.
राम्या, शंकर्या, अरे या मावाल्याला धक्के मारून हॉटेलच्या बाहेर काढा, काढा आधी बाहेर.
फार महागात पडेल सेठ.
अरे आता हे नुकसान कोण तुझा बाप भरून देणार आहे का? अरे
कोणाचा बाप काढतोस रे?
काय झालं रे? काय गडबड आहे?
हा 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 साला गुंडगिरी करून पैसे मागतो, धमक्या देतो आणि म्हातारी मेली असं सांगून मर्तिकासाठी पैसे मागतो.
काय रे, म्हातारी मेली काय?
हो,
कुठे मेली मला दाखवतो काय? चल.
वसईला मेली, वसईला.
वसईला मेली आणि पैसे इथे मागायला आला काय? दादागिरी करतो काय आमच्या एरियामध्ये येऊन? दादागिरी करतो?
तुला बघून घेईन मी.
चल चल, पुष्कळ बघून घेतल्याशिवाय बघून घेणार आहे. चल चल चल.
तुम्ही अगदी वेळेवर आलात, मेहरबानी झाली तुमची. <laughs> अहो बसा ना, बसा. चहा घेणार?
एवढ्याशा झुरळाला मारण्यासाठी कसला आलाय चहा? येईन ना मी परत कधीतरी येईन ना चहा घ्यायला.
<laughs> अरे हो,
कसं प्रसन्न वाटतंय.
<laughs> प्रसन्न.
देव तुमच्या पाठीशी उभा आहे.
<laughs> अहो तो आहे म्हणून तर माझं हे हॉटेल नीट चाललंय.
हॉटेल? मी तर म्हणतो सगळं जग चाललेलं आहे, म्हणून तर मी देवाचं काम करतो ना.
<laughs> देवाचं?
गंगेश्वर.
गंगेश्वर?
गंगेश्वर माहित नाही?
नाही.
फार मोठं कडक दैवत आहे, मागेल ते देतो तुम्हाला.
असं? अहो पण कुठं आहे ते मंदिर?
ते आमच्या गावाला आहे. हो, त्याच्याच प्रेरणेने मला इथे यायची इच्छा झाली ना, आणि तुम्हाला मदत करायची बुद्धी झाली.
तुमच्या गावाला? असं? हो हो हो.
तेव्हा तुम्ही मला म्हणजे आमच्या कामाला काही मदत कराल तर बरं होईल. गंगेश्वराच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम मी माझ्या अंगावर घेतलंय, अर्थात त्याच्याच प्रेरणेनं.
बर. हो हो.
तेव्हा तुम्ही मला 100 रुपये द्या असं मी म्हणणार होतो.
काय? हं
100 रुपये द्या असं मी म्हणणार होतो, पण हे बरण्या काचा वगैरे फुटलेल्या बघून तुम्ही मला फक्त 50 रुपये द्या.
हं. हो
आता तुमची इच्छा असेल तर, सक्ती नाहीये.
तरी पण
तरी पण म्हणजे नाही दिली तरी चालते, पण समजा उद्या गंगेश्वराची तुमच्यावर गैरमर्जी झाली आणि काही हॉटेलचं नुकसान झालं तर मात्र मी जबाबदार नाही.
नुकसान म्हणजे?
म्हणजे काही होऊ शकतं, म्हणजे गॅसचं सिलेंडर फुटून हॉटेलला आग लागू शकते, एखादा द्वाड मुलगा दगड मारून काचा बरण्या कबशा फोडू शकतो.
अरे बापरे.
म्हणजे गंगेश्वराच्या मनात कितपत नुकसान करायचं त्याच्यावर ते अवलंबून राहील.
अहो पण 50 म्हणजे जरा जास्तच वाटतात.
देऊ नका, तुम्ही देऊ नका, मी अजिबात म्हणत नाही तुम्हाला, तुम्ही देऊ नका. हॉटेल सांभाळा.
अहो थांबा थांबा, माणसाचा कोप परवडला पण देवाचा कोप नको नको.
काय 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 अजिबात नको, अजिबात नको.
हे घ्या 50 रुपये.
तुम्ही मुळीच चिंता करू नका.
बर.
गंगेश्वराची किंवा मगाच्या त्या मवाल्याची मी दोघांचा पुरता बंदोबस्त करतो.
हो हो. पावती
पावती नाही, पावतो.
पावतो.
गंगेश्वर.
हो गंगेश्वर.
अरे अरे काय झालं काय तुला?
साल्या, आपलं हळू मारायचं ठरलं असताना केवढ्या जोरात मारलं मला तू.
चुकलं चुकलं चुकलं. ए, माझ्या हातचा मार खाल्लास ना, आता माझ्या पैशाचं जेवण खा.
किती पैसे मिळाले?
अरे गाधड्या, तू फक्त 25 रुपये मागितले होतेस, मी 50 काढले.